हम सबके नेता, महाराष्ट्र की आन बान शान naseemkhan, पूर्व मंत्री, महाराष्ट्र राज्य congress के कार्याध्यक्ष। आब जमजम दिया, आब गंगा दिया, तुमने भारत को गंगा ही गंगा दिया, हम तो समझे।
नमस्कार, मराठी नेटवर्क मध्ये आपलं स्वागत आहे आणि आज चांदिवली विधानसभेमध्ये भव्य दिव्य tirangarally काढण्यात आलेली आहे naseemkhan साहेब यांच्या नेतृत्वामध्ये. तर जाणून घेऊया naseemkhan साहेबांचं काय म्हणणं आहे. सर,
आज स्वतंत्रताचा दिवस आहे. स्वतंत्रताच्या दिवसानिमित्त सण साजरा करत आहोत. आज हे मुंबईमध्ये आहे. संकल्प आजच्या दिवशी सर्वांनी घेतला पाहिजे.
सर, सरकार नवीन नवीन योजना आणून हे इलेक्शनच्या अगोदर नवीन नवीन योजना आणण्याचं कारण काय?
सरकारचा पायाचा बालू सरकलेला आहे गेल्या लोकसभाच्या निवडणुकामध्ये, म्हणून आज लाडकी बहीण त्यांना आठवण येतोय. याच्यापूर्वी लाडकी बहीण त्यांना आठवण आली नाही. आज दोन महिना निवडणुकासाठी राहिलेला आहे म्हणून लाडकी बहीण आणतायत. एक बाजूला बिजलीची दर वाढून घेतला, ज्या लोकांचा बिजलीचा बिल तीन हजार अडीच हजार येत होता, आता साडेपाच सहा हजार रुपये येतोय. तीन तीन हजार लोकांचा खिशातून काढायचा आणि पंधराशे रुपये लाडली बहिणाच्या नावाखाली द्यायचं. हे सगळे राजकीय कट आहे. लोक जागरूक आहे, लोक यांच्या या लोभनामध्ये येणार नाही.
सर, महाराष्ट्रामध्ये महिलांवर अं, अनेक अशा घटना घडलेल्या आहेत, त्यांची हत्या झालेली आहे बलात्कार करून, तर काय सांगा?
गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्राच्या कायदा आणि सुव्यवस्था आणि विशेष महिलावर अत्याचार चाराची घटना वाढलेली आहे आणि या घटनाला थांबवण्यासाठी, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी, महाराष्ट्राच्या बेरोजगार तरुणांना वाचवण्यासाठी आपण सर्वांनी आजच्या दिवशी संकल्प घेतला पाहिजे आणि महाविकास आघाडी महाराष्ट्राची परंपरा आणि महाराष्ट्राची जनताला वाचवण्यासाठी संघर्ष करत आहे आणि या संघर्षामध्ये महाराष्ट्राची जनता आमच्या सोबत उभी आहे.
खूप खूप धन्यवाद सर. हे होते हे होते माननीय माजी मंत्री हरीफ naseemkhan, जी भव्य तिरंगा यात्रा ही चांदिवली विधानसभा मतदारसंघामध्ये चालू आहे.